नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी krushnarjun krushi सेवा केंद्र संचालक बी बी शिंदे. आज आपण अंदरसूल या गावामध्ये अ, अण्णासाहेब हाडोळे यांच्या अ, मका पिकावरती अ, प्रत्यक्ष प्लॉट पाहणीसाठी आलेलो आहोत आणि हा मका निजुडी सीड्स या कंपनीचा कॅप्सूल ही व्हरायटी आहे. तर बघूया आपण, आमच्यासोबत काही जळगावचे काही फार्मर पण आहे, बघूया व्हरायटीचे वैशिष्ट्य. तर बघा, या व्हरायटी पहिलं वैशिष्ट्य आम्हाला इथे असं जाणवलं की शंभर टक्के टोकापर्यंत भरलेली कणीस आहे आणि अं, कणसाला नारंगी हा अ, उत्कृष्ट असा कलर आहे इथे. कॅप्सूल व्हरायटीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीचा आतमधील ठुसा जो आहे तो इतर व्हरायटींपेक्षा खूप बारीक आहे. अ, इथं हे दुसरं वैशिष्ट्य आम्हाला जाणवलं. कॅप्सूल व्हरायटीचं तिसरं वैशिष्ट्य असं जाणवलं की याच्या टोकापर्यंत हे टोक पूर्ण बंद आहे, म्हणजेच पावसाळ्यामध्ये जर जे काही पावसाचं पाणी आतमध्ये जाईल तर आतमध्ये पाणी गेल्यानंतर ज्या इतर व्हरायटीचे कणस आतमध्ये सडण्याचं प्रमाण जास्त असतं, तर इथं पाणीच जाणार नाही, त्याच्यामुळे हे कणीस अं, सडणार पण नाही. याची अं, दुसरं एक वैशिष्ट्य. मकाचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे आज मका हार्वेस्टिंगला आली आहे, मात्र तिचा चारा पूर्णपणे हिरवागार आहे, म्हणजे तुम्ही जनावरांना कुटीसाठी अं, चारा म्हणून उत्कृष्ट असा हा, अं, बनवू शकतो. तरी सर्व शेतकरी बंधूंना मी अशी विनंती करतो की कॅप्सूल ही व्हरायटी आपण सर्वांनी आपल्या शेतात करावी आणि तिचे वे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आपण हे अनुभवावे. धन्यवाद.
पर्यंत आहे ही गुठली, म्हणजे दाण्याची टक्केवारी एक्क्याण्णव टक्के दाण्याचा उतारा एक्क्याण्णव टक्के असल्यामुळं आपल्याला उत्पन्नामध्ये हा वाण सगळ्यात चांगला. या बंद असण्याचा कणसाचा फायदा काय होतो? सगळ्यात महत्वाचा, लष्कर अळी जी टोकाला लष्कर अळी लागते वरच्या बाजूला, तर या कणीस बंद असल्यामुळे लष्कर अळीचा अटॅक कंप्लीट कमी होईल. दुसरी महत्वाची गोष्ट, पावसाचं पाणी जाऊन जे कणीस खराब होतं वरच्या बाजूला, ते खराब कणीस होणार नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, नावाचं वाण आपण देतोय. अतिशय चांगला वाण आहे, स्वस्तात एकदम सुंदर वाण आहे. तो सुद्धा आपण बॉन्ड करू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बॉन्ड लावला पण.